मोईखेडा दिगर तालुका जामनेर जळगाव येथील विद्यमान बौद्ध सरपंच पती यांची जातीय द्वेषातून हत्या करणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल नाही. गुन्हा दाखल का होत नाही याचा जाब विचारण्यासाठी वंचित बहुजन आघाडी व समविचारी संघटना मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे अशा घोषणा देत जामनेर पोलीस स्टेशन समोर सुमारे तास दीड तास थांबून सुद्धा गुन्हा दाखल नाही झाला. शेवटी न्याय मागण्यासाठी पायी जळगाव निघाले. यात पायी मोर्चात सहभागी वंचित बहुजन आघाडी व पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये शमीभा पाटील, जिल्हा परिषद अध्यक्षा, वंचित बहुजन आघाडी जळगाव, बाळाभाऊ पवार, योगेश तायडे, जिल्हा महासचिव जळगाव वंचित बहुजन आघाडी, राहुल इंगळे, जिल्हाध्यक्ष, सचिन भाऊ सुरवाडे, ज्ञानेश्वर जोहरे, तालुका उपाध्यक्ष, अरुण सुरवाडे, तालुका सचिव, अक्षय निराळे, तालुका संघटक आदी उपस्थित होते. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, जामनेर.